हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता पहा, मी आज एक वेगळी रेसिपी आणलेली आहे बेसन पिठापासून. हे अर्धा किलो बेसन पीठ आहे बाऊलभर, आणि हे सगळं मसाल्यासाठी साहित्य आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाट्या खोबरं लागणार आहे आणि कांदे 7-8 कांदे आणि लसूण पण भरपूर लागणार आहे, अद्रक पण मोठा तुकडा लागणार आहे. हे मी 10-12 माणसांचं बनवणार आहे म्हणून हे सगळं जास्त लागणार आहे आपल्याला. आणि हे शेंगदाणे आहेत वाटीभर आणि तीळ वाटीभर. पहा, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. पहा मैत्रीण, आता खोबरं आपल्याला किसून घ्यायचं आहे. खोबरं 2 वाट्या आहे, ते किसून घ्यायचं आहे आणि कांदा पण बारीक कापून घ्यायचा आहे आणि हे सगळं भाजून आपल्याला बारीक करायचं आहे. पहा मैत्रिणींनो, आता मी हे कांदा पण कापून घेतलेला आहे. हे खोबरं सुकं खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे ते पण किसून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आता हे तीळ भाजायचे आहेत, शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत आणि लसूणही भाजून घ्यायचं आहे. हे सगळं भाजून घेऊ आपण. पहा मैत्रिणींनो, मी आता कढई तापायत ठेवलेली आहे. आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. मी पहिले तीळ भाजून घेते. तीळ फटाफट होतात भाजून, आपल्याला तिळाला काय वेळ नाही लागत, लगेच चटकून होणार आहेत ते तीळ भाजून. तीळ भाजलेले आहेत, काढून घेते आता मी. आता शेंगदाणे पण टाकते याच्यामध्ये भाजायला, ते सुद्धा भाजून घेते मी. शेंगदाणे पण काढून घेतलेले आहे. आता मी कांदा टाकते भाजायला. हा बारीक कापलेला कांदा आहे, तो पण भाजून घ्यायचा आहे आपल्याला, चांगला लालसर होऊन द्यायचा आहे. कांदा बघा आता आपला लाल झालेला आहे. थोडं मी तेल घालून घेते त्याच्यामध्ये आणि तेलाने आता खरपूस भाजून घ्यायचा आहे, छान एकदम लाल होस तोपर्यंत. तेल टाकलं का चांगलं लाल होतं तो. आता झालेला आहे, मग आपण काढून घेऊ आता. कांदा लाल झाला का, चांगला परतून झाला का. खूप सुंदर रेसिपी आहे ही, खमंग लागणारी आहे, रुचकर आहे.
पहा आता खोबरं टाकलेलं आहे. खोबरं पण चांगलं भाजून घेते. हे सुकं खोबरं आहे आणि ओलं खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आता हे तेल टाकलेलं आहे. मी आता याच्यात लसूण पण भाजून घेणार आहे थोडा. आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो कच्चा लागत नाही त्याच्यामध्ये. आणि अद्रक पण थोडं भाजून टाकणार आहे त्याच्यामध्ये, ते पण भाजायला टाकले. खमंग भाजून होणार आहे आपलं मस्त. हे सगळा मसाला आपल्याला भाजल्यानंतर सगळं एकत्र करून मग आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे कांदा, सॉरी कांदा नाही, मिरची, लसूण, अद्रक हे सगळं वाटून घ्यायचं आहे. मग हे सगळं आता भाजून घेतलेलं आहे. ओलं खोबरं भाजून घेतलेलं आहे, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. जास्त बारीक केलेली नाही आहे, ती अशी थोडीशी मोठी मोठी वाटून घेतलेली आहे. आणि हा कांदा पण चांगला खरपूस भाजून घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी आता लागणार आहे तीळ आहे. तीळसुद्धा मी भाजून मिक्सरला वाटून थोडे घेतलेले, शेंगदाणे पण मिक्सरला वाटून घेतलेले आहे. आणि हे मसाले पण आपल्याला मी दाखवते तुम्हाला टाकायचं आहे. हे हळद आहे, कांदा लसूण मसाला आहे, हा लाल लाल आहे काश्मीरी, आणि हा घरगुती आहे, हा गरम मसाला आहे, हा मालवणी मसाला आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. सगळं आता मी हे एकत्र करून घेते. हे सगळं पहा, हे असं सगळं एकत्र करायचं आहे. आणि हे पण टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कुट्टा आहे, परत हे तिळाचा कुट्टा पण आहे, आणि हे सगळे मसाले आपल्याला सगळं टाकून एकत्र करून एकजीव करायचं आहे मस्त. आणि कोथिंबीरही थोडी टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. पहा कोथिंबीर टाकलेली आहे. आणि मीठ थोडं टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, आपल्या मसाल्याच्या अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करायचं आहे, कारण हाताने सगळं एकजीव होईल हे आणि मस्त खमंग होणार एकदम. आणि हा आपला मसाला पूर्ण रेडी झालेला आहे आपल्या रेसिपीसाठी. पहा आता पुढची रेसिपी आता व्यवस्थित मी करणार आहे कोणती ती वेगळी एकदम मस्त आणि सगळ्यात फेमस रेसिपी आहे ही पुणे जिल्ह्यामध्ये वगैरे आमच्या इकडे खूपच फेमस रेसिपी आहे ही. हा मसाला आता रेडी झालेला आहे. गॅसवर तो टोप ठेवलेला आहे, त्याच्यात मी तेल टाकलेले आहे 2 चमचे इतकं. आणि आता आपल्याला गरम झालं का तेल जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकलं का थोडीशी हळद टाकून घेणार आहे. जिरं लाल झालं का थोडंसं हळद टाकणार आहे कलर यायला, आणि थोडा लाल तिखट पण टाकणार आहे आणि गरम मसाला टाकणार आहे आणि 2 ग्लास पाणी टाकणार आहे.
पहा, 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. अजून थोडं अर्ध टाकते आणि उकळून घ्यायचं आहे चांगलं पाणी आपल्याला. उकळी आली का मग पीठ टाकायचं आहे आपल्याला. उकळी आलेली आहे पाण्याला. आता मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. आता चांगली उकळीली आलेली आहे. आपण आता हे पीठ हटून घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडं थोडं सोडायचे पीठ. असं थोडं थोडं सोडून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे पहा, असं थोडं थोडं सोडायचं आहे आणि गुठळ्या न होण्यासारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पहा, एकदम एकजीव करायचं आहे आपल्याला. मी एक बाऊलभर टाकलेलं आहे पीठ, तुम्हाला दाखवलं आहे त्याप्रमाणे, आणि 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं गुठळ्या न होऊन देऊन असं हलवून घ्यायचं आहे चांगलं. पहा मैत्रिणींनो, आपल्याला हे आता झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे चांगलं पीठ. आणि पीठ शिजल्यानंतर त्याच्या आपल्याला वड्या थापून घ्यायच्यात, मतलब रुमाल वडी आपल्याला करायची आहे. आता चांगलं पीठ मी शिजवून घेते. मैत्रिणींनो, आता आपलं पीठ शिजलेलं आहे. बघा, झाकण काढते मी आणि व्यवस्थित वाफ बसलेली आहे आणि पीठ पण छान शिजून आलेलं आहे. गुठळ्या पण राहिलेल्या नाही आहे त्याच्यामध्ये, मस्त शिजलेलं आहे पीठ. आता आपल्याला ह्याची वडी थापून घ्यायची, रुमाल वडी. त्याच्यामध्ये सगळा आपल्याला मसाला घालायचा आहे. पहा, हा रुमाल घेतलेला आहे स्वच्छ धुवून एकदम मस्त, आणि त्याच्यावरती आपल्याला ओला करून घेतलेला आहे, तरीसुद्धा मी थोडं पाणी शिंपडणार आहे याच्यावरती. आणि त्याच्यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. पहा, कोथिंबीर अशी टाकून घेते आणि थोडं खोबरंसुद्धा टाकून घेते याच्यावरती असं. आणि आता आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यावरती. पहा, एवढं पीठ घालून घ्यायचं आहे मस्त. आणि थोडं पाण्याचा पण हात लावायचा आहे आपल्याला. पाण्याचा हात लावल्यामुळे पीठ आपल्या हाताला पण चिटकणार नाहीये आणि छान त्याची अशी गोळा होऊन येतं चांगलं. आता हे असं थाप आणि गरम गरमच थापायचं आहे, पीठ गरमच आहे. आता आपल्याला हे ह्याच्यावरती हे आपण मसाला केला आहे सगळा, कांदा, खोबरं, तीळ, शेंगदाणे आणि सगळा मसाला घातलेला आहे. हा आपल्याला ह्याच्यावरती सगळा पसरवून घ्यायचा आहे. पहा किती मस्त होणार आहे ही वडी. पसरवून घेतलेला आहे आपल्याला मसाला. पाण्याचा हात घेणार आहे मी आणि पहा हे असं रुमाल घ्यायचा वरती आणि असं करायचं. पहा, हे आपलं पीठ सगळं याच्यावरती असा गुंडाळा होईल त्याचा आणि अशी आपली वडी पहा, ही मस्त रोल होणार आहे त्याचा. असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला, चांगला मस्त होणार आहे असा. आणि हे पूर्ण असं करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये हे स्टफिंग भरलं जाईल. आणि हे असं थापून घ्यायचं आपल्याला. पहा किती सुंदर दिसणार आहे हे. हिरवी कोथिंबीर खोबरं वरून टाकलेल्यासारखं वाटणार ते. आणि हे असं खोलायचं आपल्याला. पहा किती सुंदर मस्त रोल तो झालेला आहे. आणि आपण आता ह्याला ताटावरती काढून घेऊ. मैत्रिणींनो, आपल्याला अशी फक्त पलटी करायची आहे, अशी रुमालाबरोबर पलटी करायची आहे. मग ती आपाप ह्याच्यामध्ये ताटामध्ये राहील आणि सरळ करून घ्यायची तिला. पहा मैत्रिणींनो, कसा आपला रोल तयार झालेला आहे मस्त. अशा मी सगळ्या करून घेते. मैत्रिणींनो, आपल्या वड्या मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला मी आता हे रुमालामधनं असं घ्यायचं हातावरती आणि असं ठेवायचं. पहा किती छान झाल्यात आपल्या वड्या, बघा तुम्ही, मस्तच झाल्यात एकदम भारी. ह्याला म्हणतात रुमालवडी किंवा मासवडी. छान. पहा मैत्रिणींनो, आपण हे पीठ शिजवलं होतं ना वड्यांसाठी, त्याच्यामध्ये मी पाणी ओतलं आहे आणि आजूबाजूला सगळं पीठ होतं ते काढून घेतलं आहे. आपल्याला ना त्याची आता आमटी बनवायची आहे, रस्सा बनवायचा आहे त्याच्यावर. आणि तो भाकरीबरोबर ती खायचा आणि साईडला ही वडी पण खायची. पहा मग आता रस्सा कसा बनवायचा. हे पाणी लागणार आहे त्या रश्श्यासाठी. आणि हा मसाला मी घेतलेला आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि लसूण, हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. टोप ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला जिरी मोहरी टाकून घ्यायचे. ती तडतडली का कढीपत्ता टाकायचा आहे. मी फटाफट दाखवणार आहे, आता आपला व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे ह्याचा. ही रेसिपी खूप मोठी आहे त्याच्यामुळे व्हिडिओ खूप मोठा आहे, मी फटाफट तुम्हाला दाखवणार आहे. आता कढीपत्ता टाकला आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे. कांदा लसूण मसाला टाकला आहे मी, लाल तिखट घरचा टाकला आहे आणि हे गरम मसाला आणि सगळं मिक्स आहे तो एक मसाला टाकला आणि हा गरम मसाला एक चमचा टाकला आहे आणि ही हळद टाकले. आणि हे सगळं मिक्स करून आपल्याला त्याच्यात मी वाटण केलेलं आहे कांदा खोबरं आणि ते सगळं टाकायचं आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, ते सगळं मी टाकून घेणार आहे त्याच्यात आणि सगळं मिक्स करणार आहे. चांगली मसाला आपला चांगला परतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ना हे आपलं पीठ होतं ना शिजवलेलं, त्याचं पाणी मी टाकले बघा. त्याच्यामध्ये पीठ आपल्याला मिळालेलं आहे आणि याच्याने रस्सा खूप घट्ट मस्त होणार आहे. आणि हे टाकून झालं का आपल्याला पाणीसुद्धा मी गरम केलेलं आहे, ते टाकून घ्यायचे. आपल्याला पातळ घट्ट किती पाहिजे तसं टाकून घ्यायचं आहे आणि चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता मी ह्या स्टेजला मीठ पण टाकत आहे चवीनुसार पहा, आणि आपला रस्सा आपला तयार होईल. एकदम चांगली उकळी येऊन द्यायची त्याला आणि रस्सा तयार होणार आपला. कटिंग करायची अशी, पहा मस्त झालेली आहे. अशा सगळ्या कटिंग करून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, आपल्या रुमालवडी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त झालेले आहेत. आतून स्टफिंग पण किती मस्त भरलेलं आहे. अशा पद्धतीने करून पहा आणि तुम्हाला आवडल्या तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण जरूर करा. Thank you मैत्रिणींनो, बाय. पहा मैत्रिणींनो, आपली रुमालवडीची रेसिपी तयार आहे. किती खमंग आणि रुचकर लागणार आहे. अशी करून पहा तुम्ही.